नमस्कार मित्रांनो, घरकुलबाबत पुन्हा एक आनंदाची बातमी आली आहे. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेसाठी तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. घरकुल योजनेला मुदतवाढ देऊन अठरा जूनपर्यंत आता तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर सेल्फ सर्वेच्या मदतीने अठरा जूनपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. स्क्रीनवर तुम्ही हे जे पत्र आहे ते बघू शकता, ज्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आणि हे उत्तराखंड आणि हे जे दोन तीन राज्य आहे या राज्यामध्ये अठरा जूनपर्यंत घरकुल योजनेचा सर्वे केला जाणार आहे. मित्रांनो, हा सर्वे कसा करायचा, घर बसल्या अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. घरकुलसाठी जो अर्ज करायचा आहे त्यासाठी तुम्हाला आवास प्लस दोन हजार चोवीस नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. आधार फेस आर डी नावाचं हे ॲप डाउन डाउनलोड करायचं आहे. हे दोन्ही ॲप तुमच्या फोनमध्ये तुम्हाला डाउनलोड करावे लागतील. एका फोनवरून एकच अर्ज होतो, म्हणजे एकच सर्वे पूर्ण होतो. जर तुमची घरकुल लाभार्थी म्हणून निवड झाली तर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळतो. जर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर अगोदर तुम्हाला घरकुल योजनेमध्ये तुमचं यादीमध्ये तुमचं नाव यायला हवं आणि यासाठीच प्रधानमंत्री आवास योजनेचा हा सर्वे असतो. जो मागं दोन हजार अठराला सर्वे झाला होता, त्यानंतर आता डायरेक्ट दोन हजार पंचवीसला हा सर्वे होत आहे. या सर्वेमध्ये जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तर येत्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये तुमचं नाव घरकुल योजनेमध्ये समाविष्ट होऊन तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. घरकुलचा सर्वे कसा करायचा आहे, कोण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, घरकुल सर्वे करताना जर तुमची चूक झाली तर तुमचं घरकुल योजनेमधून नाव बाद होऊ शकतं. त्यामुळं हा जो व्हिडिओ तुम्हाला इथं वरती दिसतोय, घरकुल योजनेचा अर्ज कसा करायचा, तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे. आणि मित्रांनो, घरकुल योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येईल त्याची खरी आणि योग्य माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.